बाळासाहेब शेळके यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याचं नेतृत्व करावं असं आवाहन काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील यांनी केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी इथं बाळासाहेब शेळके मित्रपरिवाराच्या वतीनं जाहीर नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील बोलत होते. या सत्कार समारंभाला भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, कार्यक्रमाचे संयोजक कल्याणी कोकरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय गायकवाड, फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, अनिल बर्वे, आहेरवाडीचे दिंडोरे, माजी उपसरपंच राजेंद्र बनकर, सदाशिव कांबळे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष धर्मराज पुजारी, प्रदेश काँग्रेस डॉक्टर सेलचे सचिव डॉक्टर गुरु बगली, आचेगावच्या सरपंच पाटील दत्ता पाटील, शोभाश्री पतसंस्थेचे चेअरमन धर्मराज बळ्ळारी, बरूरचे प्रदीप टेळे, राजूरचे सरपंच लक्ष्मण गडदे, अतुल गायकवाड, शोभाश्री पतसंस्थेचे संस्थापक किरण पुजारी, होटगीचे माजी सरपंच आसिफ शेख, तुकाराम शेंडगे, इंगळगीचे उपसरपंच घोडके, शिवाजी कांबळे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रावसाहेब होनमाने, सिद्धराम चोपडे, अप्पाराव हक्के, नीलम हक्के, अनिता हक्के, सोनू टेळे, साक्षी दोडतले, होटगी स्टेशनचे तंटामुक्त अध्यक्ष सुरेश डवले, रेवणसिद्ध घोडके आदींची उपस्थिती होती. माजी मंत्री कैलासवासी आनंदराव देवकते यांच्यानंतर दक्षिण सोलापूर तालुक्यात पोकळी निर्माण झाली आहे. ती भरून काढण्यासाठी सोलापूर बाजार समितीचे माजी संचालक, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांनी तालुक्याचं नेतृत्व करावं, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, त्यांनी कुठल्याही पद्धतीची तडजोड करून माघार घेऊ नये असं आवाहन काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील यांनी यावेळी केलं.
इलेक्शन लागतं असं बाळासाहेब नाही, आपण तयारी करा, आम्ही तुमच्याशी पाठीशी आहे. इच्छुकामध्ये परवाच आम्ही बाळासाहेब जाफरदास पाटील साहेब आमचे ज्येष्ठ नेते शेतकरी संघटनेचे, त्यातून काँग्रेसकडे आम्ही इच्छुक व्यक्त केलेले आणि शिंदे साहेबांना आम्ही क्लिअर बोललेले, कोणालाही द्या दक्षिण तालुक्यातून आमची स सहमती आहे. त्यामुळे आमचे आज या गावामध्ये गावकऱ्यांच्या वतीने मी शुभेच्छा भाषण करतो की बाळासाहेबांनी आपलं पुढील पाऊल उचलून आता गोरे साहेब बोललेले धाडशीने पुढं जावं असं मी शुभेच्छा व्यक्त करतो.
या दक्षिण सोलापूर तालुक्यातील म्हणजे एक धनगर समाजाचा एक मोठा नेता म्हणून या बाळासाहेब शेळकेंना शेळके साहेबांना मानला जातो. त्याचबरोबर देवकते साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून त्यावेळी बाळासाहेब शेळके साहेबांना मानले जायचा. त्यानंतर अनेक त्यांची ख्याती आहे, परंतु सा शेळके साहेबांचा जो जर विचार केला तर कधीही अर्ध्या रात्री जरी साहेबांना कुठल्याही कामानिमित्त जरी फोन केला तर अर्ध्या रात्री साहेबांनी फोन उचलतो आणि तो काम मार्गी लावण्याचा खूप प्रयत्न करतो.
गावागावातनं अनेक जातीचे धर्माचे लोक राहत असतात. तडी तापडीचे आपण ज्यांना म्हणतो वकील साहेब, असे अनेक लोक असतात की त्यांना विकासापासून ते कोसो दूर असतात, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये ते पोहोचलेले नसतात, येऊ शकत नाहीत. अशा लोकांना आपण मदतीचा हात द्यायचा, विकासाचे दरवाजे उघ उघडे करायचे, याच्यासाठी आपण काही मंडळी सत्तेच्या विरोधामध्ये सुद्धा आवाज उठवत, सत्तेचे अनेक योजनेचा लाभ देत त्या ठिकाणी आपण राजकारण करतो. आणि ही संकल्पनाच मुळात देवकते साहेबांनी काँग्रेसच्या माध्यमातून रुजवली. उद्देश एकच असतो की राजकारणामध्ये पुढारी म्हणून एखादा काम करायला सुरुवात केली की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे.
या प्रसंगी अतुल गायकवाड, आसिफ शेख, फताटेवाडीचे सरपंच प्रेम राठोड यांच्यासह अन्य मान्यवरांनी आपली मनोगतं व्यक्त केली. प्रास्ताविक संयोजक कल्याणी कोकरे यांनी केलं. या प्रसंगी सत्काराला उत्तरादाखल काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिक, कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.